नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. धनगराचं पोर बनले I P S अधिकारी. यमगे तालुका कागल येथील बिरदेव ढोणे हे धनगराचं पोर बकरी राखत असता शिक्षणाशिवाय आपले काही खरे नाही हे ओळखून चांगले शिक्षण घेऊन आपणही काहीतरी करून दाखवावे अशी जिद्द व चिकाटी ठेवून अखेर I P S अधिकारी बनून इतिहास रचला व धनगर समाजातील पोरंही मोठ्या पदापर्यंत जाऊ शकतात हे दाखवून दिले आहे. बिरूचे आई वडील दोघेही मेंढपाळ व्यवसाय करत असतात. मेंढपाळ कुटुंबाचे जीवनच भटक्या जीवनशैलीवर अवलंबून असल्याने बिरूही मेंढराच्या मागे दिवसभर भटक भटकायचा. पण मेंढरांच्या मागे भटकत असताना प्राथमिक शाळेत जात होता तेव्हा आपण आपली लक्ष्मी असलेली मेंढरी बकरी राखत राखत चांगले शिक्षण घ्यायचे व चांगल्या पदावर विराजमान व्हायचे असा निश्चय करून त्याने शिक्षणाकडेही लक्ष दिले. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण घेत त्याने केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. ही परीक्षा दिल्यानंतरही तो आपली यमगे गाव सोडून एक बेळगाव नजीक वास्तव्यास असलेल्या मेंढरात बकरी राखत होता. तोच केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला आणि या परीक्षेत बिरू ढोणे याने पाचशे एक्कावन्न एक्कावन्नावी रँक मिळवून यशाचा झेंडा फडकवलाच. विशेष म्हणजे धनगराचं पोरही काहीतरी करून दाखवते हे पटवून दिल्याने त्याच्या कुटुंबीयासह आप्तेष्ट मित्रमंडळी, गावकरी व धनगर समाजाचा ऊर अभिमानाने भरून आला. बिरू हा I P S अधिकारी बनल्याने त्याला तो ज्या ठिकाणी बकऱ्यात होता त्या ठिकाणी जाऊन त्याच्या ग्रामस्थांनी, आप्तेष्टांनी बकरी व त्याच्या मित्रमंडळींनी त्याचा सत्कार करून त्याला शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे त्याच्या यशाची बातमी बेळगाव पोलीस अधीक्षक यांना समजताच त्यांनीही तो बेळगावजवळच बकऱ्यात आहे म्हणून त्याला निमंत्रण देऊन आपल्या पोलीस स्टेशनमध्ये बोलावून त्याचा सन्मान करून शुभेच्छा दिल्या. यावरून एवढेच म्हणावे लागेल की जिथं लोकांना विचारून जावं लागतं तिथं शिक्षण घेऊन जातं हे निश्चित. बिरू ढो ढोणे याने मिळवलेल्या या यशामुळे त्याचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूजसाठी ल सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.